SBI bank भाडे मालकाची काल रात्री स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा सिंदखेड राजा समोरून स्विफ्ट डिझायर गाडी सकाळच्या 4 वाजेच्या सुमारास चोरीला गेली. सिंदखेड राजा शहरातील गुन्हेगारीचे प्रमाण कमी होण्यासाठी पोलीस स्टेशन सिंदखेड राजा यांनी जवळपास 44 CCTV कॅमेरे बसवले आहेत. त्या बसवलेल्या कॅमेऱ्याला न जुमानता चोरट्यांनी अत्यंत शिताफीने गाडी चोरल्यामुळे सिंदखेड राजा शहरात एकच खळबळ माजली आहे. किशोर वाघमारे यांनी 2014मध्ये मारुती सुझुकी कंपनीची पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार घेतलेली होती. कार दररोजप्रमाणे माझ्या घरासमोर पार्किंग करून ठेवली होती. आज दिनांक 17/5/2024 रोजी सकाळी 6 वाजता बाहेर येऊन पाहिले तर अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेली असल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे.
मी किशोर लक्ष्मण वाघमारे, राहणार टी पॉईंट, सिंदखेड राजा. रात्री साधारणतः मी 3:30ला उठलो असता माझ्या घरासमोर माझी स्विफ्ट डिझायर गाडी, गाडी क्रमांक MHV 8804. मी रात्री 3:30ला ही गाडी बघितली, परंतु सकाळी परत झोपून सकाळी मी 6 वाजता उठलो तेव्हा मात्र कुठल्या तरी चोरट्यांनी ती गाडी घेऊन गेल्याचं माझ्या लक्षात आलं. ही गाडी पाहण्यासाठी मी समोरील CCTV footage check केले. त्याच्यामध्ये सुद्धा गाडी साधारणतः 4 वाजून 16 मिनिटांनी गेल्याचं लक्षात आलं. आमची स्टेट बँक जी आहे, जी मी भाड्याने दिलेली बँक आहे, त्या बँकेच्या CCTVमध्ये सुद्धा ती गाडी 4 वाजून 16 मिनिटांनी त्या ठिकाणी गेल्याचे लक्षात आलं. त्याच ठिकाणी पोलीस स्टेशनला लावलेले जे CCTV कॅमेरे आहेत त्यामध्ये सुद्धा ती गाडी गेल्याची दिसते. त्यानंतर ती गाडी साधारणतः सकाळी 8 वाजून 56 मिनिटांनी मला परत एक मेसेज आला की ती गाडी वाशीमधून झुमका नावाचा जो टोल नाका आहे त्या टोल नाक्यावर ती गाडी टोल फाडलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या टोल नाक्यावर जे काही कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडून पैसेही घेतले व टोलसुद्धा फाडला गेला. त्या ठिकाणचे फुटेजसुद्धा माझ्याकडे प्राप्त झालेले आहेत. त्या ठिकाणचे फुटेज, गाडी व सोबतच त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरचा चेहरा माझ्याकडे फोटो माध्यमातून आलेला आहे. या संदर्भात पोलीस स्टेशन सिंदखेड राजा या ठिकाणी मी रितसीर FIR दाखल केलेला आहे. समोरील चौकशी मात्र चालू आहे.